मित्रांनो, खूप मोठी बातमी समोर येते की घरामध्ये वाईल्ड कार्ड एंट्री झालेल्या सदस्याने घरातील सर्व सदस्यांना केलेला आहे चॅलेंज. काय आहे चॅलेंज यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि एक छोटीशी रिक्वेस्ट करते मित्रांनो की अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी एम टी मीडिया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, काल आपण प्रोमो पाहिलेला आहे की घरामध्ये वाईल्ड कार्ड एंट्री आहे ती झालेली आहे आणि असं समजते की घरामध्ये ही जी वाईल्ड कार्ड एंट्री आलेली आहे तिने घरातील सदस्यांना चॅलेंज केलेलं आहे की घरामध्ये नुसतं खायचं प्यायचं नाही आहे तर घरामध्ये खेळसुद्धा खेळायचे आहेत आणि आता हे चॅलेंज करायला मी घरामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, घरामध्ये आलेल्या वाईल्ड कार्ड एंट्रीने दमदार असं चॅलेंज घरातील सदस्यांना केलेलं आहे असं समजतंय. तर मित्रांनो, आता पाहूयात की घरामध्ये वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे तर घरातील इक्वेशन्स आहेत ते कशा प्रकारे चेंज होतात आणि घरामध्ये कशा प्रकारे राडे होतात. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे घरामध्ये झालेल्या वाईल्ड कार्ड एंट्रीबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.